Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महानगरपालिका निवडणुकीनिमित्त मी मुंब्रा शहरामध्ये आलो आहे आणि इथे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आहे. पण एक उमेदवार मला भेटले ज्यांच्याकडे गाड्यांचा ताफा नाही आहे, चार पाचशे सहाशे हजार कार्यकर्त्यांची गर्दीसुद्धा नाही आहे, केवळ एकटे ते या चौकामध्ये अ, प्रचार करतायत. त्यांचे चार दोन लोक जे सोबत आहेत ते त्यांचा प्रचार करतायत, रिक्षा चालवतात, पैशांची सुद्धा अ, तुटवडा, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. पण अशा वेळेला ते मतदारांना कसं अप्रोच करतायत हे आपल्याला त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे. काय त्यांचं पप्पू विश्व विश्वकर्मा नाव दिसत आहेत, अपक्ष उमेदवार आहेत. मला सांगा तुम्ही काय करता मुंब्र्यामध्ये आणि आता ही निवडणूक तुम्ही लढतायत, काय तुमच्या डोक्यामध्ये काय?
मी रिक्षा चालवतो मुंब्रा, आपल्या संजय नगरमध्ये स्थानिक उमेदवार आहे मी आणि आम्ही इकडचा रहिवासी आहे.
हां हां हां
ते मी आपल्या जनताला हे करतो की आपल्याला सात आठ वर्ष झाले आपल्याला कोणी बघायला नाही आला, कोणी आपला कामं नाही केला, तर आपल्याला असं काय की आम्ही आप- नवीन माणसाला आपल्याला चान्स द्यायला पाहिजे.
हां हां हां
आपल्याकडे कोणी नाही, पब्लिक नाही, आपल्याकडे पैसा नाही.
हां
जे आपण खर्चा करतो ते आपल्या पब्लिकला आपला सपोर्ट आहे.
हां
आपल्याकडे बॅनरचा पैसा नाही, कोणाला वडापावसाठी पैसे नाही, जे चहा पाणी पाहिजे लोकांना आपण आपले मित्र लोकांसमोर पैसे आपल्याला टाकतो बाबा की तुमच्याकडे पैसे नाही तर मी देतो.
हां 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 हां
हां, तुम्ही फक्त असा करा की एक काम करा, तुम्ही उभे राहा, आम्हाला पण दाखवायचा की तू आम्ही तुम्हाला उमेदवार, तुम्ही फॉर्म भरले.
हां पण पण तुम्ही बघताय ना की इथे तुतारी आणि घड्याळीच्या मागे किती कार्यकर्ते आहेत, त्या म्हणजे ते अर्थातच ते उमेदवार जे असतील ते श्रीमंत सुद्धा असतील, पैसे सुद्धा खर्च करतील निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे असं आपण म्हणूयात.
हां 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 हां
पण तुमच्याकडे पैसे नाही, कार्यकर्ते नाही, मग ही निवडणूक तुम्ही कशी जिंकणार?
तर आपल्या लोकांचा प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे, ते आपल्याला मत देणार ना.
हां हां
आपल्यावर विश्वास आहे, आपण इकडचे स्थानिक आहे, रहिवासी आहे, आपला जन्म झाला, मातृभूमी आपली जन्मभूमी आहे, तो लोकांत आपल्यावर विश्वास दाखवणार.
हां हां हां
पैसा किती दिवस माणूस खाणार, आज खायला उद्या संपणार, पण आपण तर इकडेच राहणार ना.
हां हां हां
आता हे पैसे खाल्ल्यावर माणसं किती दिवस राहणार? पंधरा तारखेपर्यंत आहे, मग नंतर आपण तर इकडेच राहणार.
तुम्ही किती वर्षांपासून रिक्षा चालवता?
मला झाले दहा पंधरा वीस झाले, मी पंधरा वीस वर्ष झाले मला.
पंधरा वीस वर्षांपासून.
हां,
आणि सरासरी रिक्षा चालवून दिवसाला किती कमाई होते? अवरेज पाच सहाशे
होतो पाचशे रुपये आपल्याला हे होतं, पाचशे पाच सहाशे रुपये.
पाच सहाशे रुपये म्हणजे महिन्याला पंधरा वीस हजार रुपये.
हां हां,
पण मग आता निवडणूक लढायचं, पैसे नाहीत, कार्यकर्ते नाहीत, हे कधी तुमच्या डोक्यात आलं?
हे आपल्याला लोकांनी हे बोललं, दादा तू फॉर्म भर, तू पण आपली पण आपण ताकद दाखवू.
हां हां
हे माणसाचा प्रेम आहे, आपण इकडचे लोकांचा प्रेम आहे.
हां
ते काय बोलले आपल्याला का तू निवडणुकीमध्ये उमेदवारी भर, आमचा प्रेम आहे.
हां
मी फॉ फॉर्म भरायला पण गेला तर माझ्याकडे सूचक अनुमोदक मी भरलेला ते पण पडाले इकडे वार्डामध्ये, पुढे मुंब्रामध्ये हे मी ते पण नाव टाकलेला, पण असं झालं का ते टायमावर ते पण थांबले ना माझ्याबरोबर.
हां ते पण मिळाले नाहीत. हां हां
तर मी साहेबांना मी बोललो की साहेब एक काम करा, तुम्ही माझे सूचक अनुमोदक ते पण पडत आहे ते म-, इलेक्शन डिपार्टमेंटच्या साहेबांना मी, हां, त्यांना मी बोललो, तुम्ही साहेब हे जाणार आहे.
कुठले कुठले साहेब? अधिकारी.
साहेब बोलले जाऊ दे, पण सही गेली ते जाऊ दे. मग नंतर फॉर्म भरायला पण माझ्याकडे जोडीला कोणी नव्हता. फॉर्म मी एकटा भरला, माझ्या जोडीला एक पण माणसं नव्हते.
पण मग आता हे सगळे मुस्लिम मतदारांचा पट्टा आहे, मतदान कसं मिळणार तुम्हाला?
ते कसा माहिती का, मुस्लिम असो किंवा असो, आपण भाई भाई आहे ना, ते म्हणजे आपल्याला काय नाही, हिंदू मुस्लिम असं काय नाही इकडे, पण आपला प्रेम आहे ना, माणूस आपला प्रेम दाखवणार.
हां,
हिंदू मुस्लिम इकडे काय नाही असा.
आता मला सांगा, तुम्ही नजीब मुल्ला यांचे उमेदवार आणि जितेंद्र आव्हाड जे इथले स्थानिक आमदार आहेत त्यांचे उमेदवार, यांच्या उमेदवारांच्या विरोधात कसा प्रचार करताय?
आम्ही जेच बोलतो, आम्ही स्थानिक आहे, आम्हाला एक चान्स द्या, एक मौका द्या. लोकांना देऊन देऊन तुम्ही थकले, आम्हाला पण एक मौका द्या ना. आम्ही इकडचे स्थानिक आहे. हा, आम्ही जिंकल्यावर
पण ते तर म्हणतात आम्ही कामं केली आहेत, रस्त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले.
कामं केली तर लोकांना पण माहिती आहे काय कामं केले.
हां,
कामं केले असते तर आम्ही लोक माघारी घेतलं असतं, फॉर्मच ना भरला असतं ना. आम्ही कशाला उभे राहिले? आमच्या खिशात पैसे नाही, कोणाला चहा पाजायचे पैसे नाही, वडापाव प-, द्यायचे पैसे नाही.
तुम्ही ऐकलं का इथं ड्रगचा मुद्दा सुद्धा आहे?
कोणता ड्रग्सचा तर तुम्हाला ते तर मुंबईला सर्वांना माहिती आहे ड्रग्सचा मॅटर.
हां हां,
तर तरी म्हणजे आपण काय करू शकतो? ते मोठे, हां हाय, आता मोठे लोकच असणार, आपण कशाला कोणाच्या बातमीमध्ये बोलायचा?
कोण जबाबदार कोण आहे याला? हां,
आपण साधारण माणूस आहे, आपण कसा बोलू शकतो? लोकांना माहिती आहे, जनता जागरूक झाली आहे, ते जनताला माहिती आहे, आपण कशाला बोलायचा? ते मोठे लोक आहे ते बघणार, आपण कसा बोलू शकतो?
इंटरेस्टिंग आहे बघा. साधे उमेदवार आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही, कार्यकर्ते नाही, काय बळ नाही, संघटन नाही, फार वाहनांचा ताफा नाही. एरवी हे तुम्हाला महाराष्ट्रात फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे जर एखादा व्यक्ती मुंबई एम एम आरमध्ये, मुंबई ठाण्याच्या भागामध्ये जर नगरसेवक पदाची निवडणूक लढत असेल तर काय प्रकारचा खर्च होतो हा जनतेला दिसतो. त्यामुळं माझा हाच प्रयत्न होता की मुंब्र्यामध्ये जो व्यक्ती एकटा फिरतोय, रिक्षा ड्रायव्हर आहे, एकटा फिरतो, लोकांना रीच आउट करतोय, लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, अशा मतदारसंघामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचं वर्चस्व आहे. त्यामुळं तुम्हाला या निवडणुकीबद्दल काय वाटतं? ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा सामना असला तरी सुद्धा जितेंद्र आव्हाड आणि त्यांचा मतदारसंघ हा सुद्धा एक निर्णायक फॅक्टर आहे. त्यामुळं तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कॅमेरामॅन स्वराजसोबत मी आतिक, मुंब्रा, ठाणे.